राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या. बीज प्रक्रिया संच बिंदास उभारा, दहा लाख रुपयांपर्यंत मिळेल अनुदान. लाभ घेण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेकडे प्रकल्प सादर करा. एकतीस जुलै दोन हजार चोवीस अर्ज करण्याची अंतिम तारीख. सातारा जिल्ह्याला एकशे पंधरा कोटींची पीक विमा भरपाई, दोन लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांना लाभ. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्याच्या इतिहासात सर्वाधिक नुकसान भरपाई विमा रक्कम यावर्षी मिळाली आहे. राज्यातील एक लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी लाटले रेशनचे धान्य, मंत्री भुजबळ यांची कबुली, कारवाई करण्यास विभागांना सांगणार. हिंगोली जिल्ह्यात भूकंप, आसपासचे नऊ जिल्हे हादरले, अनेक ठिकाणी पडझड, भिंती आणि घरांना तडे. अकरा हजार शेतकऱ्यांना सोळा कोटी रुपयांच्या पीक विम्याचा लाभ. उमरेड विभागात मिळाले होते त्रेपन्न कोटी, मुदत वाढवण्याची केली मागणी. परदेशातील शेती अभ्यास दौरा अडकला लाल फितीत, पात्र शेतकऱ्यांचे उडान भरेना, निधी परत जाण्याची शक्यता. दुधाला तीस रुपये दर देण्याचे आदेश, दूध संघाचा मात्र विरोध, मंत्रालयातील बैठक ठरली वादळी. पीक विमा योजनेत मिरचीचा समावेश करा, एक रुपयात पीक विमा योजनेत मिरची नसल्याने शेतकरी अडचणीत. जिल्ह्यातील त्र्याऐंशी टक्के शेतकरी पीक कर्ज पद्धतीच्या बाहेर, शहात्तर हजार शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ. नाशिकमधील राज्य शासनाने शेतकरी कर्जमाफीची टांगती तलवार कायम ठेवल्यामुळे हजारो शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केलेली नाही. सोयाबीनला येणार अच्छे दिन, जिल्ह्यात घटला लागवडीचा टक्का, पिके जोमात, वायदे बाजारात तेजी. बससाठी वय वाढवले, मुख्यमंत्री लाडकी बहीणसाठी वय कमी करणाऱ्यांची गर्दी. आता एस टीचा मोफत प्रवास नको, लाडकी बहीण योजनेसाठी वय कमी करणाऱ्यांवर भर. मोदी सरकारविरोधात शेतकऱ्यांचे पुन्हा आंदोलन, एम एस पी कर्जमाफीसाठी एस के एम करणार हल्लाबोल. अतिवृष्टीग्रस्तांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, आमदार रोहित पवार यांचे महसूल मंत्र्यांना निवेदन. गावकऱ्यांनो फिरवा एक शून्य नऊ आठ टोल फ्री नंबर अन रोखा बिनधास्तपणे गावातील बालविवाह. बालविवाह कायद्याने होणाऱ्या शिक्षाही भिंतीवर रंगवणार. वयोश्री योजनेअंतर्गत बँक खात्यावर येणार तीन हजार रुपये, वृद्ध लाभार्थ्यांसाठी कल्याणकारी योजना. शेतकरी उत्पादक संघ व कंपन्यांना गोदाम बांधकामास अनुदान, एकतीस जुलैपर्यंत अर्ज सादर करण्याचे कृषी खात्याचे आवाहन. गव्हाच्या आवकेत वाढ, कांदा लिंबाचे भाव स्थिर, दौंड बाजार भाव, पालेभाज्यांची आवकही स्थिर. वंचित शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन अनुदानाचा लाभ, देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राजकुमार बडोले यांची माहिती, चार वर्षांपासून रखडले होते अनुदान.
Nanded जिल्ह्यात गावं एक हजार पाचशे पंच्याहत्तर, पर्जन्यमापक एकोणऐंशी. ओला व कोरडा दुष्काळ मोजणार कोण? शेतकऱ्यांना गावातच मिळणार हवामानाचा अचूक अंदाज, ग्रामपंचायतीने दिली जागा. कर्जमुक्तीसाठीचे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांना मिळालेच नाही. दानवे यांनी सभागृहात मांडलेल्या माहितीनुसार राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठीचे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. वारसदारांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान बारामती कृषी उपविभागात एक कोटी बहात्तर लाख अनुदानाचा लाभ. धावडा रेणुकाई पिंपळगाव बाजारपेठेत मिरचीचे भाव पन्नास टक्क्यांनी घसरले. वडोद तांगडा परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर, आवक वाढली. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, हिवाळी अधिवेशनात आमदार पाटील यांनी केली मागणी. कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. दुष्काळ सिंचनवर सरकारला धरले धारेवर, आमदार राजेश टोपे यांचा विधिमंडळ अधिवेशनात सरकारवर हल्लाबोल. एकोणीस हजार मंजूर सौरपंप, मात्र बसवले केवळ चार हजार. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी, थकीत वीज बिल माफ करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. बळीराजा या महापापी सरकारला आगामी विधानसभा निवडणुकीत सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांचे पंजाबराव देशमुख व्याज सवलतीचे पैसे आलेच नाहीत. बँकेचे सव्वीस कोटी अडचणीत, व्याज परतावा अडकला लाल फितीत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.